तर धक्कादायक आणि मोठी बातमी, कोल्हापूरमधील राजाराम कारखान्याला आग लागल्याची माहिती सध्या समोर येते. तर कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला ही आग लागलेली अग्निशामक दलाच्या गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. तर त्या अग्निशामक दलाच्या जवानांकडून सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला ही आग लागली. आग मात्र नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. हे कारण अस्पष्ट आहे. मात्र अग्निशामक दलाच्या जवानांकडून सध्या या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू असल्याची माहिती समोर येते. कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला ही भीषण आग लागली आहे आणि या आगीची दृश्य सध्या समोर येत आहेत. अग्निशामक दलाच्या जवान या ठिकाणी दाखल झाले आणि या जवानांकडून सध्या या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला अचानक आग लागली आणि त्या आगीनंतर अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आलं. अग्निशामक दलाच्या जवानांकडून सध्या या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला ही आग लागली आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण स्पष्ट झालंय का?
अंकिता, सकाळी आग लागली परंतु आगीचं कारण स्पष्ट झालं नाही. आपल्याबरोबर बोलण्यासाठी राजाराम कारखान्याचे चेअरमन आणि आमदार अमल महाडिक आहेत. काय सांगाल, आग कशामुळे लागली होती आणि आतापर्यंत काय परिस्थिती आहे?
आता अत्यंत म्हणजे ही घटना घडलेली दुर्दैवी आहे. आता आग कंट्रोलमध्ये आहे. त्याच्यामध्ये पूर्ण 100% विझवण्यात यश अग्निशामक दलाच्या लोकांना आलेलं आहे. ते कारखान्याचा सीझन संपल्यानंतर डिसमेंटलिंगचं काम चालतं. ते काम चालत असताना वेल्डिंग असो किंवा गॅस कटरने असो, त्या काम करत असताना शॉर्ट सर्किटच्या वायरमुळं असे तिन्ही इथं सांगितलं जातं कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून की कशामुळे आग लागली हे आता लक्षात येत नाही. पण आता आग कंट्रोलमध्ये आली आहे. पण ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, कारण अशी घटना घडू नये. पण यात कुठला कर्मचारी किंवा कुठली घटना अशी दुर्दैवी घडलेली नाही आहे. सुदैवाने सगळे व्यवस्थित आहे आणि आग पण कंट्रोलमध्ये आली आहे. अग्निशामक दलाच्या लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने यात काम केले आणि आगीवरती कंट्रोल आणले.
एकूण किती बंब आले होते, काय काय?
एकूण 7 बंब आले होते. मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या ठिकाणी 3 महानगरपालिकेच्या 3 ते 4 ज्या अग्निशामक दलाच्या गाड्या आहेत त्या आल्या आणि इतर कारखाने, आजूबाजूचे जे कारखाने आहेत त्यांच्या ज्या फायरच्या गाड्या आहेत त्या सुद्धा इथं या मदतीसाठी आल्या होत्या.
हंगाम संपलाय त्यामुळे जीवितहानी झाली नाही असं वाटतंय का?
नाही, निश्चितच अशी घटना घडूच नये ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि अशा घटना कुठंच होऊ नयेत. कारण आता बघायला गेलं तर निमित्त अजून लक्षात येत नाही की कशामुळे आग लागली गेली, पकडली गेली आहे. वायरिंग शॉर्ट सर्किट म्हणतात कर्मचारी, वेल्डिंगचंही काम चालू होतं, गॅस कटरचंही काम चालू होतं. तेव्हा आता लक्षात येईल की आग कंट्रोलमध्ये आल्यानंतर कुठेही घटना कुठून सुरुवात झाली लक्षात येईल आणि सुदैवाने सगळं कंट्रोल.
अंकिता, चेअरमनने सांगितलं की कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, वित्तहानी झालेली आहे, परंतु कशा प्रकारे आग लागली हे अजून कळलं नाही. अंकिता,
निश्चित, त्यामुळे या आगीच्या तपासानंतर ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण स्पष्ट होईलच. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर कोल्हापुरातील राजाराम साखर कारखान्याला ही भीषण आग लागल्याचं पाहायला मिळतंय.